शिबिरार्थ्यांच्या कलाविष्काराने प्रेक्षक मंत्रमुग्ध. पीपल्स कला मंच शिबिराचा समारोप. अभिनेते तुषार धकिते यांची उपस्थिती. नृत्यविष्कार, नाटक, मूकनाट्य, गीत गायन, वक्तृत्व अशा अनेक शिबिरार्थ्यांच्या कलाविष्काराने उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झालेत. निमित्त होते पीपल्स कला मंच व गटसाधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नाट्याभिनय व व्यक्तिमत्व विकास शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमाचे. गेले दहा दिवसांपासून सुरू असलेल्या उन्हाळी शिबिराचा स्थानिक न्यू रॉयल पॅलेस येथे समारोपीय कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून अभिनेते तुषार धकिते यांच्यासह शहरातील हर्षल वाघ, भाजप शहर अध्यक्ष नवीन वाधवाणी, ॲडव्होकेट मनीष वालदे, सुप्रसिद्ध भजन गायक आशिष जालान, पी के एमचे सिद्धार्थ भोजने व विवेक राऊत आदी मंचावर उपस्थित होते. नाट्यदेवता नटराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी दहा दिवसीय शिबिरात शिबिरार्थ्यांना शिकविलेल्या विविध कलेचे प्रदर्शन करण्यात आले. यासोबतच छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एका विशेष कलाकृतीचे आयोजनही करण्यात आले. यावेळी प्रास्ताविक विवेक राऊत यांनी केले तर सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिबिराचे संचलन शिबिरार्थी विहान राऊत, स्वराली जिकार, ऋषिकेश शेंडे, कीर्ती टावरी यांनी तर आभार प्रदर्शन अनुजा मुंधडा यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अमर इमले, रितेश मुंधडा, तेजस लहाने, रोहित तिजारे, काजल बागडे, पल्लवी पात्रीकर, श्रावणी मोहोळ, मयूर शिदोधकर, एजाज हुसेन, निलेश मोहकार, अश्विनी खेडकर, नृत्य दिग्दर्शक संतोष सुरकर, गट साधन केंद्राचे वर्षा गादे, आशिष उल्हे, रणजित राजूरकर, उज्ज्वल पंडेकर, मनीष हटवार आदींनी सहकार्य केले.
बाईनं पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाईनं पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
चला पटापटा चला, आलो ग आलो. अरे कोण आलोय आज भेटायला?
अगं भेट आजी आजोबांना.
अगं बाई, किती गोड. थांबा, तुझ्यासाठी गंमत आणली आहे बघ.